मराठांना आरक्षण मिळावं ही त्यांचं म्हणणं आहे. मात्र दुसरीकडं OBC आणि SC ST आरक्षण वाचवण्यासाठी ते हे करतायत, यात्रा काढणार आहेत.
आता त्यांनी काय काढावं काय नाही काढावं हा त्यांचा प्रश्न. लोकशाहीत प्रत्येकाला अधिकार आहे, परंतु ते असे यात्रेत किंवा याच्यात नाही मोडत. ते म्हणजे जिथं गरिबांना अडचण आहे त्याला पाठबळ देणे, ज्या गरिबांना आरक्षण पाहिजे, गरजवंताला, वंचिताला, त्यांच्यासाठी लढा देणे हे त्यांचं लिडरशिप. कारण गरिबाच्या पाठीशी उभा राहणारा नेता कोण, तर प्रकाश आंबेडकर साहेब. असा त्यांना एक लिडरशिपचा शिक्का लागलेला आहे. आतापर्यंत ते आता मराठ्यांना मिळावं, गोरगरिबांना, श्रीमंत मराठी मिळू देत नाहीत असं त्यांचं म्हणणं होतं. आणि आता तेच म्हणतायत की मराठ्यांना आरक्षण ओबीसीतून देऊ नका किंवा ओबीसींना आरक्षण देऊ नका. म्हणजे त्यांनी गरिबाच्या बाजूनं राहावं ही जनतेला अपेक्षा. धनदांडग्या ओबीसीच्या नेत्यांकडून त्यांनी राहू नये. गरजवंत आणि वंचित समाजाकडून गोरगरिबांच्या अन्यायाच्या विरोधात त्यांना आरक्षण मिळण्यासाठी ते उभा राहिले पाहिजेत. आत्तापर्यंतची त्यांची ती ख्याती, ती ख्याती उगाच ते देवेंद्र फडणवीस साहेबांच्या म्हणण्यावर म्हणा किंवा गरिबांना नाही सुधारणार त्याच्यावर म्हणा, कधीच नाही सुधारणार. आणि त्यांना आत्तापर्यंत प्रकाश आंबेडकर साहेबच बोलत होते, RSS असो किंवा BJP असो, त्यांना प्रकाश आंबेडकर साहेबच बोलत होते की हे असं करते तसं करते. आणि मग सामान्याला असं काय लागली होती की प्रकाश आंबेडकर साहेब हे गरीब गरजवंत लोकांसाठी लढा देणारा खमक्या लीडर आहे. आणि आज ते गरिबांच्या बाजूत बोलत नाहीत म्हणल्याच्या नंतर हे अवघड शोकांतिका आहे.
शरद पवारांनी आज प्रेस घेतली, त्यामध्ये त्यांनी सांगितलं की जे मध्यस्थी केली छगन भुजबळांनी की ह्या ज्या आरक्षणाचा तोडगा आहे, याच्यावरती शरद पवारांनी मध्यस्थी करावं. परंतु त्यांचं असं म्हणणं होतं की जोपर्यंत सरकारने मनोज जरांगे पाटलांना काय शब्द दिलाय किंवा काय ड्राफ्ट तयार झालाय मला माहीतच नाही, तोपर्यंत मी कसं बोलणार त्याविषयी.
नाही, आमचं बऱ्याच जणांना माहीत नसतं, आमच्या बऱ्याच जणांना माहीत नसतं, सत्ताधाऱ्याला, विरोधकांना मराठ्यांचं काय आहे, किती वाटोळं व्हायला लागलं हे बऱ्याच जणांना माहीत नाही. मग युती असू द्या, महाविकास आघाडी असू द्या, बऱ्याच जणांना आमचं काहीच माहीत नसतं. फक्त आमचं मत माहीत असतं त्यांना, दोघालाही मतं कसे घ्यायचे एवढंच माहीत असतं. गरीब मराठ्यांच्या पोरांचे काय हाल चाललेत, ते काय वेदना भोगायला लागले, आईबापानं किती त्रास सहन केला, आज किती मोठा रस्त्यावरती आक्रोश आहे. मराठ्यांच्या महिला 3-3 4-4 महिन्याचे लेकरं घेऊन रस्त्यावर आहेत, हे कोणालाच दिसणार नाही.
महायुतीच्या नेत्याला नाही आणि महाविकास आघाडीच्या नेत्याला नाही. महाविकास आघाडीच्या नेत्याला तर लई दिवसापासून दिसत नाही, त्यांना रातांधळ्या झालेल्या आहेत, त्यांना बऱ्याच दिवसापासून मराठ्यांच्या वेदना दिसत नाहीत, त्यांना अडीअडचणी दिसत नाहीत, त्यांना मतं तेवढे दिसते, मतं घ्यायचे आणि खुर्चीवर बसायचं एवढं दिसतं. आमचं बऱ्याच जणाला माहीत नाही आणि ते आमच्याबद्दल होणार आहे. आता मराठ्यांना शान होणार आहे, होणं सामान्य गरजवंत मराठ्यांना सगळ्या पक्षातल्यांनी शान होणं आणि आपले लेकरं मोठे करणं. आता तरी मराठ्यांनी भानावर यावं गोरगरिबांनी, कारण आपल्या गोष्टी सत्ताधाऱ्यांना माहीत नाहीत आणि विरोधकांना माहीत नाहीत. म्हणून आता सावध व्हा, किती दिवस यांना आपलं मानायचं हे सगळ्या पक्षातल्या गरीब मराठ्यांनी समजून घेणं गरजेचं आहे. माझं एवढाच आग्रह आहे, मायबाप मराठ्यांनो आता शाने व्हा.
तुम्ही शंभूराज देसाईंवर विश्वास आहे असं म्हटलं होता. 13 तारखेचा अल्टिमेटम देण्यात आलेलं होतं आणि यानंतर शंभूराज देसाईंनी सांगितले की आम्ही रात्रंदिवस काम करतोय. मात्र यानंतर तुमचा काही त्यांच्याशी संपर्क झालेला आहे का आणि कामासंदर्भात काही बोलणं झालंय का? काम कुठपर्यंत आलंय किंवा काय काम चालू?
रात्री झालं, रात्री त्यांचा फोन आला होता नारायणगडावरती असताना. त्यावेळेसच आम्ही त्यांना सांगितलं की सगळ्या सोयरीची अंमलबजावणी घ्या, महाराष्ट्रातला सगळा मराठा समाज वाट बघतो, तुमच्यावरती विश्वास ठेवलेला आहे, मराठा समाज तुम्हाला डोक्यावर घेऊन नाचल. मी हे क्लिअर सांगितलं, हे तुम्ही हैदराबादच्या गॅजेटचं, सातारा संस्था, बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेटही लागू करा, मराठा आणि कुणबी एकच कायदा लागू करा, 2004चा कायदा आहे. रात्री बोलणं झालं, आमचं रात्री बोलणं झालं, आम्ही त्याही सांगितलं. पण 20 तारखेचं उपोषण मी आता थांबू शकत नाही. शेवटी 13 तारीख तुम्हाला सरकारला दिली होती, आम्ही दिली, तुम्ही मागितलेला वेळ दिला. आता परत 7-8 दिवस जास्त झालेत त्या दिलेल्या वेळेपेक्षाही. मी नाही थांबू शकत, कारण मला समाज मोठा आहे आणि समाजापेक्षा मी कोणाला मोठं नाही मानत.
शरद पवारांची जी पवारसाहेबांची पत्रकार परिषद झाली त्यावरती असं म्हटलं, एक शब्द वापरला की Jarange Patil आणि मुख्यमंत्र्यांमध्ये काय सुसंवाद झाला हे मला माहीत नाही. सुसंवाद.
मी आत्ताच सांगितलं ना, कोणालाच माहीत नसतं आमचं, कोणालाच. आमचे माना मुंडके कापून काय नेले, मुर्दे काय पडले, मराठा आरक्षणासाठी किती बलिदानं गेले, किती आई बहिणीचे कंपाळाचे कुंकू बसले, किती संसार उघड्यावर पडलेत, ते त्यांच्या संसाराची राख रांगोळी होऊन बसली, कोणाला काहीच माहीत नाही आमचं. आमचं मतदान फक्त सगळ्याला माहिती आहे, महायुतीला, महाविकास आघाडीला, बाकीचं काहीच माहीत नाही. ह्याच महाविकास आघाडीनं आणि महायुतीनं ठराव केले होते, सर्वपक्षीय ठराव, की तुमच्या मागणीप्रमाणे आम्ही आरक्षण देतो, सरकारला 1 महिन्याचा वेळ द्या. आम्ही 40 दिवसाचा दिला होता, 10 दिवस वाढून दिले होते, तरी काहीच माहीत नाही. म्हणूनच माझंच म्हणणं आहे आता की सामान्य सगळ्या पक्षातले, भाजप, राष्ट्रवादी, काँग्रेस, शिवसेना, सगळ्या पक्षातल्या गोरगरीब मराठ्यांनी ख्वाशाने आता तरी डोळे उघडा, आपल्या बाजूला कोण किती आहे.
वाशाने माझी एवढीच विनंती, नका स्वतःचे लेकरं संपू या राजकीय लोकांच्या नादी लागून. त्यांना उठण्याला आणायचं काम आपल्याला सगळ्या पक्षातल्या गरिबांना करावं लागणार आहे. आपल्या बाजून कुणी नाही आणि कोणी येणार सुद्धा नाही आपल्याला. आणि हे मात्र आपल्या जीवावर मोठे होते, आपले लेकरं आपल्याला मोठे करावे लागणार आहे. माझी हात जोडून विनंती आहे सगळ्यांना, ऐका मी सांगतोय तुम्हाला, पश्चाताप येईन गोरगरीब मराठ्यांना नंतर. मी सांगत होतो त्याच वेळेस ऐकलं असतं तर बरं झालं असतं, पश्चाताप येईन. ही योग्य वेळ आहे, अंग झटकून द्या सगळे आणि आपल्या पोराला आरक्षण मिळवण्यासाठी ताकदीनं बाहेर आहे. सगळे आपल्या विरोधात गेलेत. ज्यांना आपण सढळ हाताने मदत केली पिढ्याना पिढ्या, तेच लोक आज मराठ्यांच्या विरोधात आहेत आणि आपले सुद्धा आपल्या विरोधात आहेत आणि त्यांना माहीतच नाही आणखी आपलं काय चाललंय 10 महिन्यात. म्हणून शहाणे व्हा, आता तरी खरंच डोळे उघडा, बेसावध नका राहू आणि नेता नेता पक्ष पक्ष नका करत बसू. कधीतरी विचार करा, आपल्या रक्ताच्या लेकराचे किती हाल व्हायला लागलेत, आपल्या समाजाचे किती हाल व्हायला लागलेत. आता स्वतःच्या मुलासाठी स्वतःच्या जातीसाठी लढा द्यायचा इतक्या ताकदीनं सगळे पेटून उठा, ही माझी तुम्हाला कळकळीन हात जोडून विनंती.
तुम्ही नेहमी भाषणामध्ये म्हणता की मराठा आरक्षण विषयात पाडणारे बना किंवा देणारे बनवा, सरकारला किंवा विरोधी पक्षाला भीती वाटते का तुम्ही उमेदवार विधानसभेला उभे करता म्हणून?
फडणवीस साहेबांनी किती डावं टाकले आणि किती विरोधात घातले, मराठ्यांची पाडण्याची ताकद हे निवडून येण्याची बी दोन्ही बी त्यांनी ते करूच नाही. फडणवीस साहेब बैठकाच कशासाठी घेतात मला याचा मेळ लागाना. मराठा आरक्षणासाठी घेतेत का मराठा आरक्षणाच्या नावाखाली लोकांना बोलून घेतेत आणि ती आल्यावर एक एक फोडीत येतात मराठ्याच्या विरोधात घालते. जे आत्तापर्यंत मराठ्यांच्या आरक्षणाच्या बाजूने बोलत होते ते बाहेर आले की मराठ्याच्या आरक्षणाच्या विरोधात बोलायला लागले. फडणवीस साहेब तुम्ही हे तळतळाट साधा नाही घ्यायला लागलात मराठ्यांचा. तुम्हाला वाटत असेल तुम्ही लय डावाडे आहे, मी लय अमुक आहे. मराठा इतका खमके आहे, लय खमके आहे. तुम्ही मराठ्यांना डिवाच लय मागं, आणखीन तरी नका डिवचू. मी खरं तुम्हाला तळमळीनं सांगतो, तुम्ही डिवचूच नका. तुम्ही सगळा महाराष्ट्र जरी एकीकडून केला तर एकट्या मराठ्या ताकद आहे पाडायची बी निवडून आणायची. लक्षात राहू द्या माझा शब्द तुम्हाला. तुम्ही फक्त मराठ्यांना तळतळायला लावू नका जास्त. तुम्ही विरोधात घालून मला माहिती आहे तुम्हाला महाराष्ट्रात अराजकता माजवायची. आता छगन भुजबळांना तुम्हाला महाराष्ट्र रक्त बंबाळ करायचा आहे आणि खुर्चीवर बसायचं. ती खुर्ची पचायची नाही तुम्हाला आणि तुम्हाला ते पाप गोरगरिबाचा डोक्यावर घेतलेला बसू बी देणार नाही त्या खुर्चीवर. हा, असल्या तळतळीटीनं तळतळाटाच्या खुर्चीवर बसून काहीच अर्थ नाही, काहीच. गोरगरिबांचे लेकरांचे काय हाल आहेत आमचे लेकरांच्या किती आत्महत्या झाल्यात, मराठ्यांचे किती भयंकर वेदना आहेत, किती काळोखात मराठ्यांचे लेकरं लोटले गेले, त्या काळ्या कुट्टा अंधारात लेकरं बक्षाबक्षी रडायला लागले, जितका भयंकर भविष्याचं त्यांच्या वाटोळं झाले. आणि तुम्ही त्याच्यावर जर फडणवीस साहेब राजकारण करणार असलात, तुमच्या विचाराला काय म्हणावं हेच कळत नाही आम्हाला. हे कोणते विचार आहेत तुमच्या सत्तेसाठी? सगळ्या जाती आमच्या विरोधात घालायच्या आणि सत्तेचा दुरुपयोग करायचा, तरीही मराठा पाडू शकतो आणि निवडूनही आणू शकतो, पण तुम्हाला मी नाही यशस्वी होऊन देणार. तुम्हाला जाहीर चॅलेंज आहे माझं. हा, तुम्हाला तर यशस्वीच नाही होऊन देत, तुम्ही किती विरोधात घाला आमचं. आणि विरोधात जाणाऱ्याला सांगतो, तुमचे जात तुम्ही कसे मोठे करणार आहेत? जर त्यांचं ऐकून स्वतःचे गोरगरिबाचे जात तुम्ही संपवणार असाल तर काहीच अर्थ नाही याला, काहीच. आता जे जे मराठ्यांच्या विरोधात गेलेत आणि जे जे बचाव म्हणतात आरक्षण, ते आता धनगरांना इष्टीतून आरक्षण मागणार आहेत का? कायकाडी समाजाला मागणार आहेत का? रजपूत समाजालाही द्या म्हणणार आहेत का? ते म्हणणार आहेत का आता द्या? बाकीच्या भरपूर जाती आहेत, लिंगायत समाजाच्या आरक्षणाचा विषय मांडणार आहेत का? मराठ्यांचा तर बचावच म्हणतात, बाकीच्यांच्याबद्दल काय भूमिका? का नुसतं फक्त तुम्हाला पुन्हा त्यांचीच गर्दी जमवायची गोरगरिबांची आणि वाद लावायचा? फडणवीस साहेब, तुम्हाला कितीही प्रयत्न करा, तुम्ही चुकीचंच पाऊल टाकताय हे मान्यच करा. तुम्ही चुकीचंच पाऊल टाकताय. भाजपात एकही सामान्य मराठा राहणार नाही. तुम्ही जर इतका अन्याय मराठ्यावर करायला लागलात, तुम्ही इतका धनगर समाजावर जर अन्याय करायला लागलात, एकही मराठा भाजपमध्ये सामान्य राहणार नाही. ते माकडं मुकडं राहते ना आमचे 10-5, हा, पण सामान्य मराठ्यांची तळतळ तुम्हाला झोप नाही येऊ देणार, तुम्हाला अन्न सुद्धा नाही पचू देणार. हो, कारण तळतळ काय असते, तळतळाट काय असतो ना, गावखेड्यातल्या मायबापाला विचारा लेकराचे तळतळ काय असते. जर ॲडमिशन नाही मिळालं, त्याचा नंबर हुकला, त्याचं एका टक्क्यावर नोकरी गेली, त्यांना तळतळ विचारा तुम्ही. तुम्हाला नाही कळायची ती, आणि तुम्ही कळून घेणार बी नाहीत, कारण शेवटी संस्काराचा भाग आहे. तुम्हाला आडा कुठं टाकावं हे सुद्धा कळत नाही फडणवीस साहेब. आडा टाकायच्या ठिकाणी टाकावा लागतो, तुम्हाला कुठं टाकावं कळत नाही, तुम्हीच पुरते फसता. तुम्हाला नाही सुधरून देणार मराठा. तुम्ही कितीही ताकद लावा, तुम्ही काय तुम्हाला जाती एकत्र करून मराठ्याच्या अंगावर घालून तुम्हाला काय मुर्दे पाडायचे मराठ्यांचे, तितके पाडा, मराठा नाही आटू शकत तुम्हाला, तुम्हाला रिटूच शकत नाही मराठा. सगळ्याचे पाठ पुरविणार आहे मराठा, सगळ्यांचे. तुम्हाला हे उपस्थित कुठाने सांगतच कोण मला हे एक कळत नाही. नसणारे जो समाज तुम्हाला प्रचंड मानत होता तो सगळा समाज विरोधात चाललाय. तुम्हाला फक्त दिसतंय मराठा समाज माझ्या मागं आहे, तुमच्या मागं नाही आहे समाज, तुमचा तो गैरसमज आहे. आणि आणखीन तुम्ही आरक्षण देऊ नका आणि तुम्ही असेच एक एक नेता इतर समाजाचा आमच्या विरोधात घाला, तितका तितका भाजपातला मराठा बाहेर निघणार, तितका तितका. कारण कोणालाच वाटत नाही स्वतः जात संपावं. हा, कोणालाच वाटत नाही, कोणत्या जातीचा असू देऊ, त्याला वाटत नाही आपली जात संपावं. भाजपमधल्या मराठ्याला, काँग्रेस राष्ट्रवादीमधल्या मराठ्यांना, शिवसेनेतल्या मराठ्यांना कधीच वाटणार नाही की या राजकारणापायी आपली जात संपावं. एक एक सामान्य मराठा बाहेर निघल्या तुम्हाला दिसन, थोडे दिवस थांबा तुम्ही, कारण त्यालाही कळतंय ह्याचे लेकरं मोठे झाले, त्याला खुर्ची मिळाली, ह्यो मंत्री झालाय आणि ह्यो कशाला आपल्या विरोधात एक एक नेता घालायला लागलाय इतर समाजाचा, आपण कशाला त्या पक्षात राहायचं. तुम्हाला अनुभव येईल आणि मग तुम्हाला कळेल. छगन भुजबळच्या विचाराच्या आहारी जाऊन पुरं भाजप आपण संपवून बसलो. नाही पश्चाताप आला माझ्या शब्दाचा तर लक्षात राहू द्या तुम्ही.
राज्यामध्ये मराठा आरक्षणाचं आंदोलन सुरू आहे, ओबीसीचं आंदोलन सुरू आहे आणि यातच राज ठाकरे यांनी असं म्हटलंय की जातीपातीचे जे विषय हे समूळ नष्ट केलं पाहिजे.
हा ना, आम्ही काय म्हणतो मग, नष्टच केलं पाहिजे म्हणतो ना. फडणवीस साहेबांच्या तिकडे ध्यान द्या ना थोडं बंगल्याकडं, कोणता तरी बंगला आहे ना त्यांना, श्रीनिवास बंगला सागर काहीतरी आहे ना, हा तिकडे जरा बाहेर ढुकून बघा का बार टाचा वर करून, तिथं लक्षात येऊन जाईल तुमच्या फटक्यास.
सागर.
तुमची बुद्धी सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे, तुम्ही चंचल निर्भीड माणूस आहे. एकदा फक्त टाचा वर करून बघा, तिथं बैठकीला गेलेला माणूस जाताना जातो हसत, पण येताना सगळे दात पडले का असा बाहेर येतो. मग काय धोशितो ते बिचारा देवेंद्र फडणवीस साहेब महागुरु करायला लागे माणूस आहे बा. सगळ्यांनी माळा घालायला पाहिजे होत्या का आज आषाढी एकादशी सगळ्या त्यांच्या हाताने, सगळ्याला टपाऱ्याचे टपाऱ्या माळा. हो ना, लय ग्रेटच महागुरु माणूस आहे. आत गेलेला माणूस बाहेर येताना वेगळाच चेहरा होऊन येतो, बळच म्हणतोय तो बाहेर आल्यावर. एक तर त्याला काहीतरी आमिष दाखवलं आणि तो आमिष नाही घ्यायला तयार, पद घ्यायला नाही तयार, असं ज्यावेळेस त्यांना वाटतं, कारण तो जातीशी बेमान नाही होणार तिथं बैठकाला गेलेला माणूस ज्यावेळेस लक्षात येतं त्यावेळेस ते बहुतेक म्हणते तोय फाईल काढीन बाहेर, मग त्याचा चेहरा उतरतो, फाईल काढवतो, जेलाच जावं लागेल. कारण छगन भुजबळ आला ना कांदे इकून आत, इकडं मार्केटला इकत नव्हते, तिकडे जेलात विकायचा कायद्याला, त्याच्यामुळं मार्केटचे भाव वाढले. त्यामुळं ते म्हणलं असते ही म्हणतो तसं म्हणलेलं बरोबर, मराठ्याच्या आरक्षणाला विरोध तर विरोध म्हणून करायले. सगळ्याच समाजाला कळतं, जे त्या सत्तेला नाव ठेवत होते तेच आज त्यांच्या बाजूने बोलायला लागलेत म्हणल्याच्या नंतर सामान्य जनतेला तेव्हाच कळतं की इथं पाणी मुरायला लागले. तिकडे जरा राज ठाकरे साहेब जर ध्यान दिलं तर खूप चांगलं होईल. ते बोलायचं तरी बंद करते तुमच्या धाकाधाका, कारण तुमचं भाषणच असलं तसं डेंजर. ते जरी घाबरं घाबरं जातीवाद त्यांनी बंद केला तर बंद होईल तुमच्या नावाखाली तरी. तुम्ही एकदा दोनदा जर ते कोण झापिलं तर जातीवाद बंद होईल. कारणीभूत ते दोनच आहेत, सगळ्यात जास्त छगन भुजबळ, त्याला लयच कंड आहे बघा, लय मोठा किडा आहे त्याला.
पाटील, हे उपोषण सोडायच्या वेळेस बार्शीचे आमदार मध्यस्थीला होते, त्यांचं काही बोलणं झालं, आता काही बोलणं होतंय का त्या आमदारासोबत?
2-3 दिवस आधी केलं तर आमच्या पोरांनी फोन, म्हणलं घ्या तरी बोलून त्यांना, कुठं आले विचारू, रेल्वेत आणलंय काय आरक्षण, उतरू लागायला माणसं लागले आरक्षण, तर ते म्हणला मला आगूट लागली, त्याला संडास लागली. हा ते म्हणला मी बाथरूमातच बसून आहे. मग खरं सांगत होता का काय माहिती, का भांड्यातच झोपलाय त्या काय माहिती. ते म्हणत होता मला हागायला आली, काय काय लागत असतं आखाडा, ते लागलं होतं म्हणला मला. हा ते जे बोललाय ते बोलला, काढा म्हणा रे त्याचे, तुमच्याकडे यंत्रणा आहे, फोनवर म्हणलाय का नाही. आता आम्ही काय रेकॉर्डिंग फेकॉर्डिंग तसले धंदे करीत नाहीत आम्ही. ते म्हणलाय का नाही बघा ते फोनवर. म्हणलं मग जाऊन द्या बाबा त्याला, त्याला संडास बरी झाल्यावर चट येईन, जरा पातळ होत असेल तर गट झाल्यावर येईन. सध्या तर याय ना, काडी तर लावून ठेवली तेव्हा आता गेला माघारी, लय फडणवीस साहेबांनी पाठवलं मला, रात्रीच पळत आलता बिचारा ते, 2-3 रुमाल आणि ते घाम पुसायला, ते लय आलता तरातराने. आम्ही त्याला सन्मान दिला होता, दिले आमची जात खड्ड्यात लोटून त्यांनी देवेंद्र फडणवीस ऐकून. हां आमदार आहेतच ना ते रावसाहेब दोषी त्याला, कारण ते त्यांच्याच भरोश्यावर आम्ही भरोसा ठेवला होता ना, विश्वास ठेवला ना. कमून विश्वासात गेला माझ्या जातीचा आमदारानं, स्वतःच्या नेत्यासाठी, स्वतःच्या पक्षासाठी. काय झालं आम्हाला सांगायला पाहिजे होतं ना तुम्ही काय झालंय. तर समन ठेवा म्हणले ना, संवाद ठेवा, ठेवला होता आम्ही फडणवीस साहेबाशी संवाद ठेवायचा, कारण ते काय आमचे दुश्मन शत्रू नव्हते. म्हणलं आमच्या जातीचं कल्याण होईल, आम्ही कोणावर विश्वास ठेवतो, कोणावर पण. उद्या तुम्ही जरी म्हणले पत्रकार बांधव आमच्यावर विश्वास ठेवा, आम्ही मध्यस्थी करून सरकारशी मागणीबाबत करतो, तरी मी हा म्हणून मी लय भोळा आहे, मी लय साधा आहे. मला वाटतं कोणाच्या हाताने माझ्या समाजाचं कल्याण व्हावं, कोणाच्या हाताने माझं कल्याण व्हावं. तसं ते आमदारांना नाव आलं, म्हणलं चला फडणवीस साहेबांनी तुम्हाला पाठवलंय, संवाद सुरू ठेवा, आमचं आम्हाला आरक्षण द्या, केसेस मागे घ्या, आम्हाला काय गरज आहे, सगळा मराठा समाज तुम्हाला डोक्यावर घेऊन नाच, आमचं काय स्वप्न आहे, आम्हाला काय राजकारण नाही करायचं. आणि आजही म्हणतोय मी उपोषणालाच विस्तार केला, मी त्यासाठी बसायला लागलोय की मला आणखीन राजकारणात जायचं नाही, माझ्या समाजाला जायचं नाही. तुम्हाला आणखीन एक संधी आहे, आम्हाला आमचं आरक्षण द्या, आणि एकदा जर मी राजकारणात उतरलो तर सगळे पाडलेशिवाय मागं सरकणार नाही. मग हे मी जाहीर सांगतो, पुरे पाडले झोप येणारच सगळे, किती एक करा तुम्ही. चला धन्यवाद.
तुम्ही यापूर्वीच्या उपोषण सोडताना म्हटलं होता की यानंतर हे माझं शेवटचं उपोषण असेल, यानंतर मी उपोषण करणार नाही आणि सध्या तुमची तब्येत सुद्धा साथ देत नाही, मग हे पुन्हा एकदा उपोषण कशासाठी?
काय आता शेवटी काय आहे, समाजासाठी माझ्याजवळ शक्तीच ती आहे, माझं शक्तीस्थानच उपोषण आहे. मी त्या बळावरच माझ्या समाजाला न्याय देऊ शकतो आणि ते शांततेचं आंदोलन मला आवडतं. मला माझा समाज अडचणीत नाही आणायचा. देवेंद्र फडणवीसांना तेच घडून आणायचे, छगन भुजबळचं तेच स्वप्न आहे, त्यामुळं मला शांततेत ठेवायचं आणि माझ्या समाजाला न्याय द्यायचा आहे. ठीक आहे, माझ्या शरीराची हानी होईल, आणखीन शरीराला त्रास होईल, शरीराची झीज होईल. मी ते संघर्ष करायला माझ्या जातीसाठी तयार आहे, परंतु माझ्या शक्तीच ती आहे समाजासाठीची आमरण उपोषण आहे आणि या शक्तीच्या जोरावरच मी माझ्या समाजाला काही ना काहीतरी देऊ शकतो. माझ्या जीवनात येऊन मी माझं जीवन वायाला नाही घातलं, माझं जीवन माझ्या समाजासाठी कामी लावलं आहे काही ना काहीतरी. नुसता प्रत्येकजण जगतो आणि प्रत्येकजण मरतो. मी काय खाऊन जगायला नाही आलेलो, मी समाजाला काहीतरी देण्यासाठी, खाऊन तर कोणी जगतं. माझा समाज मोठा करायचा आहे आणि माझं आयुष्य कामी आलेलं आहे समाजाच्या, ते सत्कारणी लागलेलं आहे. योग्य दिशानं माझं जीवन समाजासाठी चाललं आहे. चूक ही प्रत्येकाकडून होती, एखादी चूक माझ्याकडूनही होत असं मी नाकारत नाही. सगळाच मीच बरोबर आहे असं मी कधी म्हणणार नाही, परंतु माझ्या शरीर माझ्या समाजासाठी वाया जाणार असलं तर ते मी घालायला तयार आहे. पण माझा समाज मला मोठा करायचा आहे, कारण मला मन बदलायची. लाख मेले तरी चालते, पण लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे, अशी जी मन आहे ही मनच बदलायची. लाख मारून करायचं आहे काय एक जणाला जगून, त्याच्यासाठी लाखो करोडो जगले पाहिजेत, एक मेला तरी चालत. म्हणून मी ही रिक्स पत्करतो, ह्यो धोका पत्करतो आणि माझ्या जीवाची बाजी लावतो. मी तळ हातावर जीव घेऊन लढतो. मला फक्त ती मन बदलायची, लाखो नको मारायला, एक मेला तरी चालतो, एकाचं बलिदान गेलं तरी चालतं, पण लाखोचे लेकरं, माझ्या गोरगरिबांचे लेकरं आनंदी दिसले पाहिजेत, हे स्वप्न घेऊन मी पुन्हा आमरण उपोषण पुकारलंय. आणि मी माझ्याच्यावर ठाम आहे, कितीही एकत्र टोळ्या येऊ द्या, आरक्षण मात्र मी ओबीसीतूनच घेणार आहे. आणि एक लक्षात ठेवा समोरच्यांनी, तुम्हाला वाटत असं आम्ही इतके जण टोळी तितके एकत्र आलो, एकटा पाठपुराला मराठा समाज खंबीर आहे, काळजी करू नका. वेळेप्रसंगी पक्षाला सुद्धा लाथ मारून बाहेर काढी माझा मराठा समाज, पण जातीच्या बाजूला ताकदीनं उभा राहणार, ताकदीनं स्वतःची जात आणि स्वतःचे पोरं मराठा वाचविणार म्हणजे वाचविणार. पक्ष फिक्ष असा नद्या वड्या नाल्यानी मराठा सोडून देईल, पण जातीसाठी दंड थोपटून बाहेर येईल. मला उघडं पाडायला निघालात काय, मला एकटं पाडायला निघालाय सरकार. माझा मराठा समाज खवळून रस्त्यावर आता पेटून उठणार आहे. बघा आता पश्चिम महाराष्ट्राचा कोकणचा दौरा पडणार आहे, मराठा कसा खवळून उठतोय आता. आमच्या विरोधात उतरलात काय सगळे तुम्ही, मला एकट्याला घेरलंय तुम्ही सगळ्यांनी. बघा आता मराठा कसा करतोय. चलो धन्यवाद.